नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण त्रुटी किंवा उन्हामध्ये न वाळवता अगदी परफेक्ट वर्षभर तशाच्या तसा पांढरा शुभ्र राहणारा अगदी छान कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारा बटाट्याचा किस कसा बनवायचा ते आज आपण बघणार. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला मोकळा आणि अगदी परफेक्ट पांढरा शुभ्र असा आपला बटाट्याचा किस हा तयार आहे. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचा किस बनवण्यासाठी एका टोपलीमध्ये मी बरोबर वजनाला एक किलो बटाटे घेतले. ज्यावेळेस आपण किस बनवण्यासाठी बटाटे वापरणार आहोत किंवा ते घेत असतो त्यावेळेस अगदी छान असे लांबसडक बटाटा घ्या. त्यामुळे काय होतं, अगदी छान असा लांबसडक असा आपला अगदी छान एकसारखा किस हा तयार होतो. लगेचच आपण बटाट्यांचं साल हे काढून घेणार. ज्यावेळी बटाट्याचं साल काढत असताना अजिबात कुठेही तुम्ही साल सोडू नका. जर आपलं थोडेफार साल हे सुटलं असेल तर ते सुरीच्या सहाय्याने व्यवस्थित काढून घ्या आणि जिथं बटाटा खराब असेल थोडाफार तो देखील आपण व्यवस्थित सुरीच्या सहाय्याने काढून साफ करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, आपला किस अजिबात लालसर किंवा काळा पडत नाही. बटाटे हे मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. लगेच एक पसरट भांड्यामध्ये मी पाणी घेतले. अगदी भरपूर असं मोकळं पाणी घ्या, त्यामुळे आपला किस अगदी भरपूर पाण्यामध्ये तो व्यवस्थित भिजेल, त्यामुळे अजिबात तो काळा किंवा लालसर होणार नाही. तर लगेच मी किस करण्याचे एक असं माझ्याकडे किसणी आहे. जर तुमच्याकडे अशी नसेल तर तुमच्याकडे जी आपण नेहमी किस हे बटाटे सॉरी खोबरं एक किसून घेतो त्या किसणीने करून घेतलं तरी काही हरकत नाही. पण याच्याने अगदी छान असं आपला किस हा तयार होतो. अजिबात जाड होत नाही किंवा बारीक देखील होत नाही, मध्यम अगदी छान जाडीचा असा आपला किस हा तयार होतो. हे अगदी सहज कुठेही रस्त्यावरती विस विकत मिळतं किंवा दुकानांमध्ये देखील हे अगदी सहज ही किसणीही मिळत असते. तर तुम्ही बघू शकाल एकसारखा छान लांब सडक आणि अगदी पांढरा शुभ्र असा आपला किस हा तयार होतोय. अजिबात कुठेही तो तुटत नाही, कुठेही अगदी लहान लहान तुकडे होत नाहीये. अशा पद्धतीने आता आपण संपूर्ण किस हा तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल मी संपूर्ण किस हा तयार करून घेतलाय. आता आपण ह्या किसला कमीत कमी तीन ते चार पाण्याने अगदी स्वच्छ असं धुवून घेणार. जो वर बटाट्यामध्ये पाणी अगदी स्वच्छ असं दिसत नाही तो वर धुवून घ्या. यामुळे आपल्याला अजिबात त्रुटी वगैरे वापरण्याची गरज भासत नाही. याच्यातला जो काही संपूर्ण टार्च असतो तो पूर्ण निघून जातो आणि त्यामुळे आपला किस हा लालसर देखील होत नाही आणि काळा देखील पडत नाही. अगदी छान असा आपला पांढरा शुभ्र असा आपला किस हा तयार होतो. तर संपूर्ण किस आपला करून झालाय. पुन्हा त्याला तीन ते चार पाण्याने अगदी स्वच्छ असे धुवून घेतलंय. अगदी परफेक्ट असा आपला किस तयार झालेला आहे. याच्यावरती आपण एक झाकण झाकून रात्रभर आपण ह्या पाण्यामध्ये असाच हा किस भिजत ठेवणार आहोत. जर तुम्हाला घाई असेल तर दोन ते त्या दोन ते तीन तास भिजून घेतला तरी काही हरकत नाही. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला किस हा भिजून तयार झाला आहे. लगेच याला पुन्हा की एकाच पाण्याने हलक्या हाताने धुवून घेणार आहोत. अजिबात याला चोळून वगैरे घेऊ नका, त्यामुळे किस हा आधीच पाण्यामध्ये राहून नरम पडलेला असतो आणि त्यामुळे तो तुटतो. मी फक्त त्याच्यातलं पाणी हे नितळून दुसऱ्या पाण्यामध्ये पुन्हा त्याला काढून घेतले. लगेच साईडला गॅसवरती आपण पसरट भांड्यामध्ये भरपूर असं पाणी हे गरम करून घेतले. पाणी आपलं गरम झाल्यानंतर यामध्ये फक्त आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. यामध्ये दुसरं आपण त्रुटी वगैरे काही न घालता आज आपण अगदी छान परफेक्ट मोकळा आणि दाणेदार सॉरी मोकळा आणि अगदी छान असा पांढरा शुभ्र आपण किस हा बनवणार आहोत. पाणी अगदी भरपूर असतो, किस थोडासा असतो म्हणून पाण्याचं प्रमाण जास्ती असल्यामुळे थोडंसं मिठाचं प्रमाण आपल्याला जास्ती घालावं लागतं, त्यामुळे बरोबर अशी आपल्या किसला अशी चवही येते. तर आपल्याला पाण्याला पूर्णपणे उकळी येऊ द्यायची, त्यानंतरच आपण यामध्ये किस घालणार आहोत. जर तुम्ही गार पाण्यामध्ये किस घालून मग त्याला गरम करून घ्याल तर यामुळे देखील आपला किस हा लालसर होण्याची शक्यता असते. पूर्णपणे अगदी छान उकळतं पाणी होऊ द्या. आता मी चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स मीठ हे मिक्स करून घेतले आणि आता आपलं पाणी पूर्णपणे गार ए, गरम झालं आहे आणि त्यानंतर अगदी थोडा थोडा किस घेत अशा पद्धतीने एकाच जागेवर न घालता असं छान पसरत त्याला घाला, त्यामुळे छान असं मोकळा आपला किस तयार होतो. संपूर्ण किस आपला टाकून झाला आहे. त्यानंतर हलक्या हाताने असं अधूनमधून चमच्याने याला ढवळत जा, त्यामुळे एकसारखा आपला किस हा शिजतो. बरेच जण काय करतात तर किस हा टाकून देतात आणि त्याला व्यवस्थित हलवत नाही, चाळत नाही, त्यामुळे तो एक ठिकाणी शिजतो आणि बाकीचं कच्चट राहतो, म्हणून ते बाकीचे लालसर असा आपला किस हा दिसतो. तर मी असं पद्धतीने तीन ते चार मिनटं किस हा शिजवून घेतला आहे. आपल्याला फक्त साठ ते सत्तरच टक्के आपल्याला किस शिजवून घ्यायचा आहे, अगदी जास्ती ओव्हरकुक करून घेऊ नका, त्यामुळे देखील आपला किस हा व्यवस्थित होत नाही. हाताने चेक करून घ्यायचा, हलक्या हाताने जर आपला किस हा दाबून लगेच तुटत असेल म्हणजे परफेक्ट असा आपला किस हा शिजून तयार झाला. लगेचच साईडला मी एका कढईवरती चाळणी ठेवून घेतली. आता आपण हा किस काढून चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. त्यामधलं संपूर्ण पाणी हे निथळेल, त्यासाठी आपण लगेच याला एका चाळणीच्या सहाय्याने लगेच दुसऱ्या चाळणीमध्ये आपण काढून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केला तर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन हे मिळेल. तर मी संपूर्ण किस हा लगेच ह्या चाळणीमध्ये काढून घेतलाय. आता हा चाळणीतला किस आपण हाताने न पसरवता काटेरी चमचा घ्यायचा आणि काटेरी चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित हलक्या हाताने असं पसरून घ्यायचं. यामुळे काय होतो, आपलं जे कुकिंग प्रोसेस असते ती लगेचच बंद होते आणि आपला किस देखील ह्या याच्याने तुटत नाही. तर लगेच मी याला व्यवस्थित पसरून घेत आहे. थोडासा हलकासा आपण याला आता असाच गार होऊ देऊ. गार झाल्यानंतर लगेच आपण आता याला पसरून घेणार आहोत. तर अगदी परफेक्ट असा आपला थोडासा गार झाला आहे आणि त्यानंतर पसरवण्यासाठी इथं मी प्लास्टिकचा कागदाचा वापर करते. या जर आपल्याकडे कागद नसेल तर तुम्ही इथं साडीचा वापर केला तरी काही हरकत नाही. फक्त कॉटनची साडी घेऊ नका, कॉटनच्या साडीला किस हा लगेच चिटकतो आणि ज्यावेळेस सुकल्यानंतर तो किस हा व्यवस्थित निघत नाही. म्हणून कधीही प्लास्टिकचा कागद किंवा पॉलिस्टरच्या आपल्या साडीवरती याला टाकून घ्या.
तर चा आपण लगेच काटेरी चमच्याच्या सहाय्याने आपण हा किस आता पसरून घेणार आहोत. यामुळे काय होतो, अजिबात चिपकत नाही आपला किस आणि अगदी छान मोकळा असा पसरून होतो. आता मी व्हिडिओ करते म्हणून अगदी हळूवार तुम्हाला दाखवते आणि असं टाकायचं म्हटलं तर पाच मिनिटाच्या आत पटपट लगेच तो टाकून होतो. तर पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान आपला किस हा मी फॅनखाली सुकवून घेते. तर पा दहा दोन ते तीन तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला किस हा सत्तर टक्के आता सुकून झाला आहे. त्यानंतर पुन्हा याला आपण आता काढून घेऊया आणि यानंतर हलक्या हाताने पुन्हा त्याला व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं. आता ह्या स्टेपला अगदी सहज आपला किस हा मोकळा होतो, अजिबात एकमेकांना आपले पूर्ण किस हा चिपकत नाही, म्हणून अगदी छान दाणेदार म्हणू शकतो आपण. एक एक किस आपला अगदी छान असा आपला मोकळा असा बटाट्याचा तयार होतो. तर मी दोन ते तीन तासानंतर लगेच फॅन काढणं सुकवून घेतलं आहे फॅनखाली आणि त्यानंतर लगेच हा आपण हा पुन्हा त्याला जमा करून घ्यायचं. जमा करून झाल्यानंतर की हलक्या हाताने आपण पसरून तर खिडकीमधल्या उन्हामध्ये मी दोन ते तीन तास पुन्हा याला सुकवून घेते. तर दोन तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला किस हा तयार झाला. कुठेही काळपट किंवा लालसर नाही होता अगदी छान परफेक्ट असा आपला मोकळा असा किस हा तयार आहे. लगेच त्या तळण्यासाठी साईडला गॅसवरती तेल गरम केलं आहे. लगेच तुम्हाला मी तळून दाखवते. अगदी परफेक्ट असा आपला पांढरा शुभ्र तर झाला आहे आणि अगदी छान असा मोकळा देखील आपला किस हा तयार आहे. परफेक्ट असा कुरकुरीत, अजिबात आपण त्रुटी वगैरे न वापरता आणि कसलाही न वापर करता अगदी छान वर्षभर टिकणारा आणि वर्षभर तसाच राहणारा अगदी परफेक्ट आपला किस हा तयार आहे.